महाड तालुक्यातील खैरे गावानजीक नव्याने निर्माण होणाऱ्या सुदर्शन फार्मा कंपनीला ग्रामस्थांनी सातत्याने विरोध दर्शवला असून याआधी देखील यासाठी आंदोलने करण्यात आली होती. परंतु या ठिकाणी कंपनीचे बंद असलेले काम शुक्रवार 3 जानेवारी रोजी पुन्हा नव्याने सुरू झाल्याचे पाहताच ग्रामस्थ आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले आणि ग्रामस्थांकडून कंपनीच्या जागेमध्ये सुरू असलेले हे काम बंद पाडण्यात आले होते. या ठिकाणी काम करणारे निहा ट्रान्सपोर्टचे निसार इब्राहिम दरेखान यांना ग्रामस्थांनी शिवीगाळ व दमदाटी करून काम सुरू असलेला जेसीबी जागेतून बाहेर काढण्यास सांगून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असल्याचा, तसेच त्यांच्या मालकीची मारुती सुझुकी कंपनीची ब्रिजा कार क्रमांक MH 31 FA 6870 या गाडीचे नुकसान केल्याचा आरोप केला असून तशी रीतसर तक्रार शुक्रवारी महाड MIDC police ठाण्यात दाखल केली आहे. या तक्रारीची दखल घेत MIDC पोलिसांनी खैरे गावातील 50 ते 60 आंदोलकांवर भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 126(2), 189(1), 190, 352, 351(2), 324(4) गुन्हा दाखल केला आहे. याबाबतचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.